नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. दिनांक 25/9/2025 रोजी सामाजिक न्याय केंद्रीय मंत्री, भारत सरकार रामदास आठवले साहेब यांनी धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बोरखेडा या गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देऊ असं सांगितलं. तसेच उपस्थित आरपीआयचे मराठवाडा उपाध्यक्ष भागवत शिंदे, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, मराठवाडा उपाध्यक्ष राजाभाऊ ओवाळ, जिल्हाध्यक्ष विद्यानंद बनसोडे तसेच तमाम आरपीआयचे कार्यकर्ते व पदाधिकारी या पाहणीकरता उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
ती सूचना आहे. त्यासाठी मी नक्की मुख्यमंत्र्यांना बोलेल.
शिवसेना पक्षाच्या वतीने काल आपत्तीग्रस्त भागामध्ये एक किट वाटप करण्यात आले, किट, धान्याची किट. पण ते नागरिका, त्या स्थानिक रहिवाशांनी ते नाकारली आणि राजकारण नको, ह्याच्यावर फोटो असल्यामुळे ते आम्हाला नको म्हणून तिने मदत नाकारली. हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न आहे की का सत्तेतील पक्ष, मंत्री आहेत ते पक्ष आहे, धान्य किट वाटप करतात, मग त्यांची मदत इतका तात्काळ मिळू शकते, मग राज्य सरकारचा मदत इतका तात्काळ का मिळू शकत नाही? सत्तेत तेच आहेत.
राज्य सरकार मदत जी असते ते अनेक वेळेला काही ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला अनेक संस्था, अनेक व्यक्ती पुढे येतात आणि मदत देण्याचा प्रयत्न करतात. आणि राज्य सरकारच्या वतीने 2100 कोटी रुपये जाहीर केलेलेच आहे. ती मदत जी आहे ती मदत होते. जिल्हाधिकारी आणि सगळे तहसीलदार हे अनेक ठिकाणी अशा पद्धतीची मदत पोचवतात. ती अनेक ठिकाणी जर अशी कलामिटी झाली तर त्यांना ते जेवण देण्याचा विषय आहे, त्यांना बाकीची काय मदत, टेंट टाकण्याचा विषय आहे. तर अशा पद्धतीनं जे नियम आहे त्या पद्धतीनं अधिकारी करतात. त्यामुळं कोणाची मदत नाकारली? मदत कोणाची नाकारली?
शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचे फोटो लावून बॅगवरती फोटो होते, ते मदत करत.